आणि यानंतर दिवसभरातल्या इतर सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा धावता आढावा घेऊया maharashtra superfast. तिसरी ते दहावीचा सुधारित अभ्यासक्रम जाहीर. त्रिभाषा सूत्र समितीचा अहवाल आल्यानंतरच हिंदीच्या सक्तीवर निर्णय होणार. सध्या मराठी आणि इंग्रजी या दोनच भाषांचा पर्याय. ठाकरे सेनेच्या नेत्यांनी घेतली राज्यपालांची भेट. savli bar संदर्भात योगेश कदमांविरुद्धचे पुरावे anil parab आंनी राज्यपालांना सोपवले. कांदिवलीमध्ये योगेश कदमांच्या आईच्या नावानं सावली डान्स बार असल्याचा परब यांचा आरोप. shirsat आणि kokade यांसह मंत्री nitesh rane, संदिपान भुमरेंच्याही राजीनाम्याची राज्यपालांकडे मागणी केली. राज्यपालांच्या भेटीनंतर ठाकरे सेनेच्या नेत्यांची प्रतिक्रिया. मंत्र्यांकडून चुका झाल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis आंनाही मान्य. मंत्र्यांच्या काही प्रकरणामध्ये चुका आणि काही मंत्र्यांची वक्तव्य असंवेदनशील असल्याची कबुली. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2018 पर्यंत नोंदणी झालेल्या सर्वांना घरं मिळतील. घरच नाही तर 30 लाख घरांवर सोलार ऊर्जा युनिट लावणार, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. wainganga nalaganga project vidarbha चं चित्र बदलून टाकेल, मुख्यमंत्री फडणवीसांकडून विश्वास व्यक्त. wainganga nalaganga प्रकल्पामुळे 10 लाख हेक्टर जमीन ओलीत होईल, फडणवीसांचं वक्तव्य. congress चे माजी आमदार kailas gorantyal यांचा भाजप प्रवेश लांबण्याची शक्यता. पक्षप्रवेश स्वतंत्र आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत करण्याचा गोरंट्याल यांचा आग्रह. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिंदेंच्या शिवसेनेनं कंबर कसली. समन्वयकांच्या माध्यमातून विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतला, तर धाराशिव आणि लातूरची जबाबदारी rajan salveंकडे. आणि इथे एक छोटासा ब्रेक घेऊया, पाहत रहा.